नमस्कार मंडळी, बॅलन्स असून उपयोग नाही, काटकसर जरूर करावी पण चिकटपणा नको. हा भरभरून आयुष्य जगावं, हातचं राखून नको. वि विटके दाटके आखूड कपडे घरी घालून बसायचे. स्वच्छ चांगले कपडे एका फक्त बाहेर जाताना वापरायचे. कपाट भरून ठेवण्यापेक्षा घरात टपटपीत राहावं. राजाराणी राजाराणीसारखं रूप वास्तूलाही दाखवावं. महागाच्या कबशा म्हणे पाहुण्या रावळ्यासाठी, जुन्या पुराण्या फुटक्या का बरं घरच्याच्यासाठी? दररोजचा सकाळचा चहा घ्यावा मस्त ऐटीत, नक्षीदार चा चांगले मग का बरे ठेवता पेटीत? ऐपत असल्यास घरातसुद्धा चांगला वस्तूचा वापर करा. का म्हणून हलकं आणि स्वस्त उजाळा कोपरात न कोपरा. अजून किती दिवस तुम्ही मनाला मुरड घालणार? दोनशे रुपयाची चप्पल घालून फ फटफट चालणार. खूप बॅलन्स असून उपयोग नाही. वृत्ती श्रीमंत पाहिजे. अरे वेड्या, जिंदगी कशी कशी मस्तीत जगली पाहिजे. प्लेन कशाला, ट्रेनने जावं. तिकीट नको एसीचं. गडगंज संपत्ती असून जगणं एक एक एखाद्या घुशीचं. चांगली हवी असल्यास, क्वालिटी चांगली हवी असल्यास जास्त पैसे लागणार. सगळं असून किती दिवस चिकटपणाने जगणार? ऋण काढून सण कराय करावयास असं आमचं म्हणणं नाही. सगळं असून न भोगणं असं जगणं योग्य नाही. गरिबी गरिबी पाहिली, उपाशी झोपलास, सगळं मान्य आहे. तुझ्याबद्दल तुझ्याबद्दल प्रेम तुझ्याबद्दल प्रेम वाटतं म्हणून हे सांगणं आहे. टिंगल करावी, टोमणे मारावे हा उद्देश नाही. तुला चांगलं मिळालं पाहिजे, बाकी काही नाही. ल व्यवस्थित राहा, एन्जॉय करा. नको नको चोरून खेटरत चोरून खेटरात पाय. खूप कमवून ठेवलं म्हणून चांगलं कुणी म्हणणार नाही. आयुष्याची संध्याकाळ तरी ऐश्वर भोगलंच पाहिजे. ऐपत मा ऐपत असलेल्या माणसाने भरभरून आयुष्य जगलंच पाहिजे, बरोबर ना? तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.